गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. सो आज सकाळी जरा उशा उठायला उशीर झाला होता, त्यामुळे सकाळचा चहा आणि नाश्ता स्किप केला आणि सरळ जेवणाची तयारी केली. त्यानंतर मग दुपारी खूप जोरात पाऊस पडून गेला, त्यामुळे मस्त चहा घ्यायची इच्छा झाली. मग लगेचच गरमागरम चहा बनवला आणि त्यासोबत खारी आणि टोस्ट नसणार असं शक्यच नाही. त्यामुळे लगेचच खारी आणि टोस्ट ब्लिंकिटवरून मागवून घेतला. टोस्ट आणि खारी येते तोपर्यंत इकडे चहा झालाच होता. मग काय, ज्याप्रमाणे आपण लहानपणी स्टीलच्या भांड्यामध्ये चहा आणि खारीची मज्जा घ्यायचो, त्याचप्रमाणे बाहेरचे दृश्य बघत मीही चहा आणि खारीचा आस्वाद घेतला. त्यानंतर मग दुपारची थोडीफार कामे उरकून मला पार्लरलासुद्धा जायचं होतं. तिथे पण जाऊन आली आणि येताना भाजीपालासुद्धा घेऊन आली. आणल्याबरोबर लगेचच त्याला मिठाच्या पाण्याने धुवून स्वच्छ कापडावर सुकवायला ठेवला. तेवढ्यात मला लक्षात आलं की मी ज्या दुकानातून सामान आणलं आहे त्या दुकानदाराने मला देताना दुसरीच बडीशोपचं पॅकेट दिलं आणि मी सुद्धा तिथे न बघता घरी घेऊन आले आणि घरी आल्यावर डोक्याला हात लावून बसले. आता परत जायला लागणार ना, असू देत, उद्या जाईल तेव्हा घेऊन येईल. सो आता वेळ झाली होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची. पटकन भाजी बनवून घेतली, त्यानंतर पोळ्या पण बनवून घेतल्या, जेवणंसुद्धा झाली आणि भांडी पण आवरली गेली. सो असा होता माझा आजचा दिवस. Okay, bye.